अमोल नावाचा मुलगा दररोज क्रिकेट मॅच बघायचा. तो काय करायचा तर सगळ्याच्या सगळ्या मॅच, T20 असू दे, कसोटी असू दे, कोणतीही मॅच असू द्या, तो सगळ्या मॅचेस बघायचा. वर्ष 2 वर्ष त्याने खूप मॅचेस बघितल्या आणि खूप मॅचेस बघून झाल्यानंतर 2 वर्षांनी त्याला विराट कोहली आहे त्याच्या जाग्यावरती IPLमध्ये खेळण्यात घेतलं किंवा भारताच्या टीममध्ये त्याचं सिलेक्शन केलं. अजून एक इन्सिडंट सांगतो, अजून एक गंमत आहे. अजित नावाचा एक मुलगा आहे आणि अजित नावाचा हा मुलगा खूप छान विमानाची चित्र काढायचा. त्याने यूट्यूबवर सगळेच्या सगळे विमानाचे व्हिडिओ बघितले, त्याने खूप सारी पुस्तकं विमानावरती वाचली. तो रात्रंदिवस त्या विमानाच्या तंद्रीमध्ये राहत असायचा. खूप सारे त्याने व्हिडिओ बघितले आणि एक दिवस काय झालं तर तो एक दिवस विमानाचा पायलट झाला. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी दोघांच्या गोष्टी सांगितल्या. पहिल्याने क्रिकेट चॅम्पियन झाला यूट्यूबचे व्हिडिओ बघून किंवा व्हिडिओची सिरीज बघून कोण चॅम्पियन होऊ शकतो का? त्याच पद्धतीने विमानाची खूप सारी चित्र काढली, कॉकपीटबद्दल सगळी त्याला माहिती आहे, परंतु ॲक्च्युअल कधी विमान चालवलेलं नाही, ॲक्च्युअल क्रिकेट खेळलेला नाही. तर हे शक्य आहे का? म्हणजे एक सक्सेसफुल क्रिकेटर बनणं किंवा एक चांगला पायलट बनणं हे शक्य आहे का? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर यूट्यूबचे फक्त व्हिडिओ बघताय, व्हिडिओ कोर्सेस तुम्ही विकत घेतलेले आहे आणि हे व्हिडिओ कोर्सेस घेऊन तुम्ही जर चांगला डेव्हलपर बनाल अशी जर इच्छा तुम्ही बाळगत असाल तर हे शक्य नाही. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही फक्त व्हिडिओ बघून एक प्रो डेव्हलपर, एक चांगला डेव्हलपर का बनू शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीचं ज्ञान घेण्यासाठी किंवा बिगिनिंगसाठी म्हणजे व्हिडिओ पाहणं आणि एखाद्या विषयाची माहिती घेणं हे बिगिनिंगसाठी खूप चांगलं आहे. म्हणजे जसं क्रिकेटचं सगळं नॉलेज आहे, म्हणजे क्रिकेटचे काही रूल्स असतील, क्रिकेट कसं खेळलं पाहिजे हे फक्त तुम्हाला व्हिडिओमधून समजेल, किंवा विमान कशा पद्धतीचं आहे, कॉकपीट कशा पद्धतीचं आहे, त्याचं वर्किंग कशा पद्धतीचं आहे हे फक्त अभ्यास करून समजेल. लाईक the same तुम्ही ज्यावेळेस डेव्हलपर बनू इच्छिता त्यावेळेस जर तुम्ही फक्त यूट्यूबच्या सिरीज बघितल्या आणि व्हिडिओ कोर्सेस बघितलेले असतील तर हे व्हिडिओ कोर्सेस फक्त बिगिनिंग आहेत. तुम्हाला या कोडिंगबद्दलचं जे नॉलेज आहे त्याचं फक्त सुरुवातीचं ज्ञान देतील. परंतु ॲक्च्युअल तुम्हाला जर एखाद्या फील्डमध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे, मी सुरुवातीलाच तुम्हाला उदाहरण दिलं की तुम्हाला छानपैकी क्रिकेटर व्हायचं आहे, क्रिकेट ॲक्च्युअल ग्राउंडवरती खेळलं पाहिजे, ॲक्च्युअल पायलट बनायचं आहे तर काय केलं पाहिजे, तर त्या कोर्सला ॲडमिशन घेऊन तुम्ही ॲक्च्युअल पायलट होण्याचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे. लाईक the same तुम्हाला ज्यावेळेस डेव्हलपर बनायचं आहे तर त्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअल VS code उघडून तुम्ही काय केलं पाहिजे, त्यामध्ये कोडिंग केलं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की मी यूट्यूबचे व्हिडिओ बघून मी कोडिंग करतो, परंतु फक्त यूट्यूब व्हिडिओ बघून तुम्ही प्रो लेवलचे डेव्हलपर का बनू शकत नाही याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात अगोदर पहिला पॉईंट आपण बघूया की ज्यावेळेस यूट्यूबचे व्हिडिओ आपण बघत असतो त्यावेळेस तो पुढून सांगत असतो, सगळी माहिती तुम्हाला दिली जाते, परंतु हे पॅसिव्ह लर्निंग आहे. लर्निंग दोन प्रकारचे असतात, ॲक्टिव्ह लर्निंग आणि पॅसिव्ह लर्निंग. पॅसिव्ह लर्निंग म्हणजे काय, तर पुढून तुम्हाला फक्त माहिती दिली जाते, म्हणजे खूप सारी माहिती दिली जाते, परंतु ते ॲब्सॉर्ब होते का नाही, तुम्हाला ते समजलंय का नाही, हे कुठेही जज केलं जात नाही. आता तुम्ही म्हणाल की यूट्यूब व्हिडिओ फ्री असतात, व्हिडिओ कोर्सेस एकदाच घेतला की तो स्वस्त भेटतो, परंतु विद्यार्थी मित्रांनो, इंट्रोडक्टरी लेवलला तुम्हाला हे खूप उपयोगी पडतील. परंतु ज्यावेळेस ॲक्टिव्ह लर्निंग आहे, ते ॲक्टिव्ह लर्निंग तुम्हाला खूप महत्त्वाचं असतं की तुम्हाला जी काही एरर येणार आहे ती error at that point solve झाली पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ कोर्सेस बघत असताना फक्त पॅसिव्ह लर्निंग होतं, खूप सारी इन्फॉर्मेशन आहे ती सांगितली जाते. म्हणजे एखादा कोर्स विकत घेतला किंवा एखादा यूट्यूबवरचा व्हिडिओ असतो तो आपण खूप आवडीने बघतो, म्हणजे प्रत्येक जणाचं असं होतं की चला बघूया. सुरुवातीला आपला खूप इंटरेस्ट असतो, खूप आवडीने आपण तो व्हिडिओ बघत असतो, परंतु जसा वेळ जाईल तसा इंटरेस्ट संपतो. कारण का, तर वन वे कम्युनिकेशन असतं, तुम्हाला रिअल टाईम मोटिवेशन मिळत नाही. ज्यावेळेस ॲक्टिव्ह लर्निंग होत असतं, पुढून तुम्हाला सांगत असतं की एखादा टीम मेंबर असतो, एखादा गाईड करत असतो, त्यावेळेस ॲक्च्युअल ॲक्टिव्ह लर्निंग होतं आणि तो तुम्हाला काय करत असतो, मोटिवेट करत असतो. तुमची जी प्रोग्रेस आहे ती प्रोग्रेस ॲक्टिव्ह लर्निंगमध्ये ट्रॅक केली जाते. त्याच्यामुळे फक्त मी एखादा यूट्यूबचा कोर्स बघेन किंवा मी फक्त व्हिडिओ बघेन आणि प्रो डेव्हलपर बनेन हे शक्य नाही मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ॲक्टिव्ह डेव्हलपर कशा पद्धतीने बनू शकता. यूट्यूब व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहिले बिगिनिंग लेवलला ठीक आहेत, परंतु बघा यूट्यूबचे व्हिडिओ आपण स्क्रॉल करतो, स्क्रॉल करतो तोपर्यंत दुसराच एखादा आपला आवडीचा विषय असतो. जसं एखादा पिक्चर आहे तो रिलीज होतोय, चला तो ट्रेलर पाहूया. आज एखादा यूट्यूबर आहे तो सांगत असतो की AI आलेला आहे, जॉब भेटणार नाही, हे होऊ शकतं, ते होऊ शकतं. एखादं क्रायसिस, मोठं क्रायसिस निर्माण झालेलं आहे, तो व्हिडिओ काय केलेला असतो, तो व्हिडिओ आपल्यासमोर येतो आणि तासन तास आपला वेळ निघून जातो. यूट्यूबचा अल्गोरिदम आहे तो अल्गोरिदम असा सेट केला जातो आपल्या आवडीचं, म्हणजे जसं साखर आहे तर साखर थोडीशी चाकावी वाटणार, मध आहे मध थोडासा चाकावा वाटणार कारण का गोड आहे. तसंच यूट्यूबचा अल्गोरिदम अशा पद्धतीचा सेट केलेला असतो की तुमच्या आवडीची गोष्ट परफेक्ट यूट्यूबला माहीत असतं, तुमचा वीक पॉईंट. म्हणजे तुम्हाला पॉलिटिक्समध्ये आवड आहे तर पॉलिटिक्सचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला समोर येतो आणि असं वाटतं की चला 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 10 मिनिटांना असं काय होणार आहे, आपण तो व्हिडिओ बघतो, आपलं लर्निंग बाजूला राहतं. म्हणून टाईम कन्झ्युमिंग की खूप काही, म्हणजे आज एखादा यूट्यूबवरती व्हिडिओ येतो की त्यामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं असतं लर्निंगचं, तोपर्यंत एक दुसरा व्हिडिओ येतो की कोडिंगचं काही महत्त्वच राहणार नाही, कोडर बनू नका, कोडर बनलं तर कोड सगळे जॉब आहेत तर AIच घेणार आहे, फ्युचरमध्ये डेव्हलपरला जॉबच भेटणार नाहीत, असे मिसलिडिंग पण व्हिडिओ यूट्यूबवर येऊ शकतात आणि आपला जो लर्निंग पाथवे आहे तो लर्निंग पाथवे परफेक्ट राहत नाही. व्हिडिओ कोर्सेस आणि यूट्यूब व्हिडिओमध्ये अजून एक काय प्रॉब्लेम असतो की जो कंटेंट असतो तो कंटेंट आउटडेटेड असण्याची मोठी शंका असते. म्हणजे काय असतं की टेक्नॉलॉजी आहे 6 महिन्यांनी बदलत असतं आणि टेक्नॉलॉजी बदलल्यानंतर तो व्हिडिओ बदललेला नसतो किंवा तो व्हिडिओचा कंटेंट आहे तो बदललेला नसतो, त्यावेळेस टेक्नॉलॉजीचं अपग्रेशन आहे ते त्या व्हिडिओमध्ये नसतं. अशा वेळेस आपल्याला जुनी टेक्नॉलॉजी आपण शिकत असतो, तर अपडेटेड टेक्नॉलॉजी शिकण्यासाठी ॲक्टिव्ह लर्निंग आहे, ते ॲक्टिव्ह लर्निंग तुम्हाला शिकणं खूप गरजेचं आहे. आता बघा, डेव्हलपर बनत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वन टू वन गाईड करणं, पर्सनल असिस्टन्स असणं, पर्सनल गायडन्स असणं. ज्यावेळेस पर्सनल तुम्हाला गायडन्स भेटतो की वन टू वन तुम्हाला कोणीतरी सांगितलं पाहिजे की तू या फील्डमध्ये करिअर करू शकतोस. IT industry ही समुद्रासारखी आहे, खूप सारं नॉलेज आहे, म्हणजे तुम्ही शिकाल तेवढं कमी आहे. आणि तुम्ही कोणती फील्ड तुमच्यासाठी उपयोगी आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या फील्डमध्ये, म्हणजे तुम्ही सायबर सिक्युरिटी शिकली पाहिजे, डेटा सायन्स शिकलं पाहिजे, MERN development, Java development, front end development की बॅक एंड डेव्हलपमेंट, तुम्ही कशासाठी बनलेला आहे याचं जर रिअल टाईम ॲक्सेस करून तुम्हाला जर प्रॉपर गायडन्स करणारा एखादा मेंटॉर असेल तर तुमची डेव्हलपमेंट आहे ती फास्ट होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्लेसमेंट आहे ती फास्ट भेटते. त्याचबरोबर व्हिडिओ कंटेंटमध्ये जे सेम प्रोजेक्ट असतात, शॉपिंग वेबसाईट आहे त्या शॉपिंग वेबसाईटचाच फक्त प्रोजेक्ट होत असतो, म्हणजे ठरलेला प्रोजेक्ट असतो त्याचा आयडियल सिच्युएशनमध्ये हे सर्व केले जातात. त्यामुळे रिअल टाईम बग किंवा लाईव्ह प्रोजेक्ट असतात त्या लाईव्ह प्रोजेक्टवरती आपल्याला काम करायला भेटत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कधी प्रो डेव्हलपर होऊ शकता जर ज्यावेळेस तुम्ही रिअल टाईम बग एखादे हँडल करणार आहे, रिअल टाईम एरर आहे ती एरर हँडल करणार आहे, त्यावेळेस तुम्हाला हे कोडिंग लक्षात येणार आहे, त्यावेळेस तुम्ही प्रो डेव्हलपर होणार आहे. त्यामुळे ॲक्टिव्ह डेव्हलपर होणं हे कशा पद्धतीने व्हायचं तर याचा पाथवे मी आज तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवरून किंवा व्हिडिओ कंटेंटमधून शिकत असता त्यावेळेस अजून एक त्याचं लिमिटेशन आहे, ते आहे याला कोणतीही डेडलाईन नसते. डेडलाईन नसते, त्याच्यामुळे काय होत असतं की तुम्ही शिकत राहता शिकत राहता आणि आपण असा विचार करतो की चला आजचा दिवस राहू दे, पहिला 15 मिनिटाचा बघितलाय, 2 तासाचा व्हिडिओ बघितलाय, बाकीचं राहू देच तसं. दुसरी गोष्ट, सगळ्या संपवण्याचा, व्हिडिओ संपवण्याचा आपण अट्टहास करतो. त्यामुळे काय होत असतं की मला सर्व येतंय असा एक आभास निर्माण होतो की मला काही सर्व काही येतच आहे, मला हे माहीत आहे, कशाला लर्न करायचा. आणि आपण एकदा व्हिडिओ बघितला की त्यामधला इंटरेस्ट संपतो आणि इंटरेस्ट संपला की तुमचं लर्निंग आहे ते लर्निंग संपत असतं. विद्यार्थी मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे, तुम्ही IT इंडस्ट्रीमध्ये जॉब तुम्हाला करायचा आहे तर टीमवर्क खूप महत्त्वाचं आहे. तर टीममध्ये काम करण्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स भेटत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त सेल्फ लर्निंग करत असता, तर ॲक्च्युली टीममेट आहे त्या टीममेट बरोबर कशा पद्धतीने कोलॅबरेट करायचं आणि त्याच्याशी कोलॅबरेट करून आपण कशा पद्धतीने स्वतःला डेव्हलप करू शकतो. तर हे करत असताना आपल्या ज्या सॉफ्ट स्किल आहेत त्या सॉफ्ट स्किल डेव्हलप करणं खूप गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ कंटेंट पाहत असता तर व्हिडिओ कंटेंट किंवा यूट्यूब व्हिडिओ पाहून तुमचे सॉफ्ट स्किल आहेत ते ॲक्च्युअल सॉफ्ट स्किल तुम्ही डेव्हलप करू शकत नाहीत. त्यासाठी तुम्हाला ॲक्टिव्ह लर्निंगची खूप गरज आहे. यूट्यूब व्हिडिओ बघणं किंवा व्हिडिओ कोर्सेस विकत घेणं हे एक जस्ट बिगिनिंग आहे.
तर यामध्ये तुमचं रिअल टाईम प्रॉब्लेम सॉल्व्हिंग होत नाही, लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करता येत नाही, टीम कोलॅबरेशन नाही, डिबगिंग आहे ते ॲक्च्युअल डिबगिंगचा तुम्हाला एक्सपिरियन्स भेटत नाही. जे वेगवेगळे टूल्स आहेत ते टूल्स कशा पद्धतीने राईट वेने वापरायचे याचं आपल्याला ॲक्च्युअल नॉलेज आहे ते ॲक्च्युअल नॉलेज मिळत नाही. आणि लास्टला मी सांगितलेलं होतं की ते कम्युनिकेशन स्किल आहे ते कम्युनिकेशन स्किल डेव्हलप होत नाही. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओमध्ये ऐकलं की तुम्ही ॲक्टिव्ह लर्निंग केलं पाहिजे. ॲक्टिव्ह लर्निंग केलं पाहिजे म्हणजेच काय, तर तुम्ही ॲक्च्युअली तुम्हाला पर्सनल गाईड मिळेल, पर्सनल गायडन्स मिळेल, इथूनच लर्न केलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही ॲक्टिव्ह लर्निंग करण्याची सोपी पद्धत, डेव्हलपर होण्याची सोपी पद्धत एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे टीममध्ये कसं काम करायचं, ॲक्टिव्ह कसं लर्निंग करायचं, तुमच्यासाठी कोणती टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहे आणि तुम्ही कोणत्या टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर होऊन जॉब मिळवणं शक्य होणार आहे, हे सर्वच्या सर्व तुम्हाला एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीबरोबर शिकायला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे 1 to 1 guide केलं जातं. इथे फक्त जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह लेक्चर्स असतात. या ठिकाणी ॲक्टिव्ह लर्निंग केलं जातं, पॅसिव्ह लर्निंग नाही. म्हणजे यूट्यूब व्हिडिओमध्ये कसं असतं की फक्त तो व्हिडिओ सांगतो, परंतु एम्बेट इंडियामध्ये तुम्ही येत असता तर एम्बेट इंडियामध्ये काय केलं जातं, ॲक्टिव्ह लर्निंग, म्हणजे ॲक्च्युअल पुढे तुमचं लेक्चर घेतलं जातं आणि तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स त्याच वेळेस सॉल्व्ह केले जातात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ॲक्टिव्ह लर्निंग करायचं आहे. तुम्हाला कॉलेजच्या पहिल्या इयरपासूनच राईट पाथवे जर तुम्ही घेतला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ज्यावेळेस कॉलेज संपणार आहे, तुम्ही तुमचं ज्यावेळेस ग्रॅज्युएशन पूर्ण करणार आहे त्यावेळेस 100% तुम्हाला प्लेसमेंट भेटणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या ॲक्टिव्ह लर्निंगच्या पाथवेमध्ये यायचं आहे, तुम्हाला खरोखर एक प्रो लेवलचा डेव्हलपर बनायचं आहे, तुम्हाला लाईव्ह प्रोजेक्टवरती काम करायचं आहे, तुम्हाला जर हायर डिग्री घ्यायची आहे आणि अगदी हे सर्व पैसे कमवत शिकायचं आहे, अत्यंत कमी खर्चात शिकायचं आहे, तर याच्यासाठीच तुम्हाला एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी मदत करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर एक प्रो लेवल कोडर बनण्यासाठी एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आपलं नाव आजच रजिस्टर करा. www.embetindia.in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटवरती आपलं नाव आहे ते आजच तुम्ही रजिस्टर करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ बघताय, कॉलेज करताय, परंतु या सर्व गोष्टी आहेत त्या फक्त तुम्हाला कोडिंगचं स्टार्टिंग करून देतील. ॲट the end तुम्हाला प्लेसमेंट मिळवायची आहे, तुम्हाला एखादा खूप छान असा प्रोजेक्ट डेव्हलप करायचा आहे, तर हे कधी शक्य होणार आहे? हे कॉलेजला असतानाच शक्य होणार आहे. त्यामुळे कॉलेजला ॲडमिशन घेत असतानाच तुम्ही एम्बेट इंडियामध्ये आपलं नाव रजिस्टर करायचं आहे आणि आपली जी कोडिंगची जर्नी आहे, आपल्या करिअरची जी जर्नी आहे ती तुम्ही स्टार्ट करू शकता एम्बेट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीबरोबर. त्याच्यासाठीच विद्यार्थी मित्रांनो, आपण वेकअप IT student he series आहे, ती सिरीज आपण स्टार्ट केलेली आहे आणि या सिरीजमधून तुम्हाला ॲक्च्युअल लर्निंगचा पाथवे समजणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने वेकअप व्हायचं आहे, प्रत्येकाने आपल्याला लर्निंगसाठी एक प्रो डेव्हलपर बनण्यासाठी आजच आपलं नाव रजिस्टर करा. Thank you for watching this video. Thank you. Good day. Take care. Bye.